नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर.
सोलापूर शहरात बरसला मृगाचा जोरदार पाऊस. नाले झाले ओव्हरफ्लो, रस्ते गेले खचून. नागरिकांच्या जीवाकडे महापालिका प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची केली मागणी. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दिसून आला पावसाचा जोर. मोहोळचे कोरडे पडलेले सीना नदीपात्र पाण्याने भरले, तर पावसाच्या एंट्रीने शेतकरी सुखावला. पेरणीसाठी गाठले बियाण्यांचे दुकान. नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदेंनी वीज पडून मृत पावलेल्या शेतकऱ्याच्या परिवारास दिली सांत्वनपर भेट. शासनाद्वारे आर्थिक मदत देण्याची दिली ग्वाही. आणि परदेशी बनावटीची अडीच लाखाहून अधिक किमतीची सायकल गायब. दक्षिण सदर बाजारच्या अपार्टमेंटमध्ये लॉक लावलेली सायकल घेऊन चोरट्याने केला पोबारा.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. सोलापूर शहरात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात दिसून आला. यामुळे शहराच्या जुना पुणा नाका इथल्या मडकी वस्ती इथे नाला ओव्हरफ्लो झाल्यामुळे रस्ता बंद ठेवण्यात आल्याचे दिसून आले.
सोलापूर शहराच्या जुना पुणा नाका परिसरातील नाला संततधार पावसामुळे आज ओव्हरफ्लो झाला. यामुळे नाल्यावरून जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान सोलापूर शहरात गेल्या दोन तीन दिवसांपासून मृग नक्षत्राचा पाऊस जोरदार बरसत आहे. यामुळे पाण्याचा प्रवाह वाढून पाणी नाल्यावरून वाहत असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सदरचा रस्ता बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान या ठिकाणी महापालिका प्रशासनाने नाल्यावर असलेल्या रस्त्याच्या कडेला सुरक्षा कठडे बांधावेत, जेणेकरून सुरक्षा मिळेल अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नाही नाही, हेच विषय आहे. बोलवलं नाही महापालिका बॅरिकेड मागवायला. हा, आज मगाशी एवढीच गाडी पडली हो, सगळे खड्डे बी आहेत. आणि हे जे होते सर, महापालिकेचे कर्मचारी नाही, सगळे अधिकारी ते बोलवलो मी.
झालं नाही परवाची रात्री. या पावसात तिने गाडी घातली इथनं आठ वाजता रात्री.
ते मच्छर आणलं तुमच्या. ऐकत नाही.
घ्या माझी बी घ्या.
यांची घेऊ दे तर काय करायचं?
नाही.
आपल्याला घेता येते त्यांना. मतदान नको पाठवत.
नमस्कार, मी अमोल शिवाजी झाडगे, गणेशनगर मडके वस्ती रहिवासी. या गणेशनगर मडके वस्ती आम्ही जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले, जशी जशी लोकसंख्या वाढली तसं तसं आम्ही महापालिकेला वारंवार तक्रार करतो की बाबा ह्याचा पुलाची पुलाची हाईट वाढवून घ्या आणि साईडनं कटडे करून बॅरिकेटिंग करून घ्या. वारंवार सांगतो. आम्ही तीन चार वर्ष तीन चार वर्षाखाली तात्पुरत्या स्वरूपात झोन झोनच्या माध्यमातून करण्यात आले होते, ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे होते. निकृष्ट दर्जाचे असल्या कारण पाऊस मोठा आल्यावर वाहून गेले. आम्ही आता आपले सिटी इंजिनियर मॅडम आहेत त्यांच्याकडे बी तक्रार केली. आत्ता आत्ता एक तासाखाली एक महिला तिथं पुलावर ब्रिजवर पडली का टू व्हीलर घेऊन जाताना. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तात्काळ झोन अधिकाऱ्यांना फोन केला, ते तात्काळ यंत्रणा आता आली, झोन विभागीय अधिकारी आले, संबंधित इंजिनियर आले आणि यांनी आता पोलिसांचे बॅरिकेडर मागवले. आता चार पाच दिवस सोलापुरात ही परिस्थिती आहे, पाऊस येतोय, इथनं वड्यावर येतोय, कोणी सुद्धा इथं लक्ष द्यायला तयार नव्हते. आता हे महापालिका प्रशासन अपघात व्हायची वाट बघते. आम्ही वारंवार तक्रार करतो. आता ह्यांनी हे पाऊस जर कमी झाले तात्काळ ह्याचं कायमस्वरूपी जर आम्हाला ह्याचं हे काढलं नाही, नियोजन केलं नाही कायमस्वरूपीसाठी, तर आम्ही या नागरिकाच्या वतीने महापालिकेवर आम्ही जाऊन तिथं मोर्चा काढू, ठिय्या करू. कारण काय आमच्या इथं लहान लहान लेकरं शाळेला जाणारे आहेत, रोज रोजंदारी काम करायला जाणारे लोक आहेत, हजारो लोक ये जा करतात या रस्त्यानं. दरवर्षीची पावसाळ्यात ही बोंब आहे आमची. तरी या आम्ही अंतर्गत रस्ते वगैरे सगळे देशमुख मालकाच्या निधीतने करून घेतलेले आहेत, पण हे एक विषय राहिलेला आहे, हे महापालिकेनं तात्काळ आम्हाला विषय संपवून टाकावा एवढी आम्हाला गणेशनगर मडके वस्ती वारद फार्मच्या वतीने महापालिकेला विनंती करतो.
मृग नक्षत्रातील पावसाने शहरातील निराळे वस्ती अरविंद धामकडे जाणारा रस्ता खचला आहे. निकृष्ट दर्जाच्या ड्रेनेज कामामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे.
सोलापूर शहरातील मध्यवर्ती भाग असणारा निराळे वस्ती परिसर या ठिकाणी रहदारीचा रस्ता मोठ्या प्रमाणात खचला आहे. अरविंद धामकडे जाणाऱ्या रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. सतत झालेल्या पावसामुळे महापालिका प्रशासनाने निकृष्ट दर्जाचे केलेले ड्रेनेज चेंबरचे काम उघड्यावर आले आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील वाहनधारकांना आणि नागरिकांना जीव मुठीत धरून ये जा करावी लागत आहे. दरम्यान याबाबत नागरिकांनी माहिती देताना महापालिका प्रशासनाने केलेले काम हे निकृष्ट दर्जाचे असून त्याचा धोका नागरिकांना होत असल्याचे सांगितले. महापालिका प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन खचलेला रस्ता आणि ड्रेनेज चेंबरचे काम सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे.
ए कार चालली बा, कारचा अवघडच आहे काम.
बोला.
निराळे वस्ती विष्णू अर्जुन अवताडे हे सहा महिन्यापासून काम झालेलं आहे खड्ड्याचं. व अतिशय उत्कृष्ट क- प्रकारचं म्हणजे बरोबर झालेलं आहे काम हे. आणि ह्या रोडला अरविंदधाम पोलीस कॉलनी आहे, पर्स हॉस्पिटल आहे, मॉन्ड हॉस्पिटल आहे, आणखी ब बलदेव हॉस्पिटल आहे, मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. तरी काम पावसामुळं रातच्या दोन दिवस पावसामुळं आहे ना, पाक भाग म्हणजे माती जिरलेली आहे, धोका आहे ह्या रोडपासून धोका आहे.
कधी झाली ही घटना ही?
ए, म्हणजे परवा दिवशी झालेलं आहे, अजून कोण दुर्लक्ष केलं बघायलाच नाही आहे कोण. आम्ही इथे रिक्षा टपवाले असल्यामुळं एवढं व्यवस्था करून ठेवलं.
प्रशासक कोण आले होते का?
कोण आलं नाही आता, तो तुम्हीच आला आता.
सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात मृगाचा पाऊस जोरदार बरसला असून गावातील सीना नदीपात्र, ओढे, नाले, तलाव भरून गेल्याचे चित्र दिसून आले.
सोलापूर शहर जिल्ह्यात तसेच मोहोळ तालुक्यात मृगाचा जोरदार पाऊस बरसला आहे. मृग नक्षत्रातील पावसाने तालुक्यातील सर्व ओढे नाले भरून गेले आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. संततधार जलधारांमुळे पेरणीला पोषक वातावरण निर्माण झालेले दिसत आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून कोरडी असणारी सीना नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. ओढे नाले भरून वाहत असून शेतात पाणी साचले आहे. पाऊस पडल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वीज पडून मयत झालेल्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन त्यांना शासकीय मदत मिळवून देणार असल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील बेळणी डक्के पुजारी आणि गुर्देहळ्ळी येथील आमसिद्ध गायकवाड हे वीज पडून झालेल्या दुर्घटनेत मरण पावले होते. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या गावी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या बायकोविरोधात प्रहारने इशारा दिला असून अर्हता नसलेल्या डॉक्टरांच्या प्रतिनियुक्तीमुळे सोलापूरकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे, असे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आले.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील आरोग्य खात्याचे प्रकरण चव्हाट्यावर आले आहे. प्रहार जनहित शेतकरी पक्षाच्या वतीने civil surgeon doctor Suhas Mane आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी माने यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा सिव्हिल सर्जन यांनी पती पत्नी एकत्रीकरणाच्या नावाखाली राज्य शासनाकडे विनंती केली होती. नगरविकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय यांनी केलेला भोंगळ कारभार समोर आला आहे. डॉक्टर राखी सुहास माने यांची प्रतिनियुक्ती सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी केली आहे. डॉक्टर राखी माने यांचे शिक्षण M B B S E N T आहे. शहर आरोग्य अधिकारीपदी रुजू होण्यासाठी M B B S D P H किंवा M B B S M P H असे असणे गरजेचे आहे. राज्य शासनाच्या आरोग्य खात्याने शिक्षण नसलेल्या डॉक्टरांना प्रतिनियुक्ती देत सोलापूरकरांचे आरोग्य धोक्यात आणले आहे. प्रहार जनहित शेतकरी पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, जमीर शेख यांनी सोमवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून सोलापूर जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास मानेंची खातेनिहाय चौकशी करावी, त्यांच्या पत्नी डॉक्टर राखी सुहास माने यांची नियुक्ती अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय किंवा शेटफळ ग्रामीण रुग्णालयात जागा रिक्त आहेत त्या ठिकाणी नियुक्ती करून पती पत्नीला एकत्र ठेवावे. डॉक्टर सुहास माने हे जिल्हा शल्य चिकित्सक आहेत. पत्नी राखी मानेंच्या शिक्षणानुसार इतर ठिकाणी पद असताना बेकायदेशीरपणे त्यांना शहर आरोग्य अधिकारी पद पाहिजे असा हट्ट धरला आहे. डॉक्टर सुहास माने आणि डॉक्टर राखी मानेंनी हट्ट धरून सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळू नये. पुणे आरोग्य सेवेतील उपसंचालक doctor Radhakishan Pawar, doctor Suhas Mane, doctor Rakhi Mane या सर्वांची चौकशी करावी, अन्यथा सोलापुरात आरोग्य मंत्र्यांचा पुतळा दहन करणार आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला आहे.
डॉक्टर सुहास दत्तात्रय माने यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. यांच्यावर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. मी चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांच्या बातम्या बघितलेल्या आहेत, त्यांच्यावर अँटी करप्शन सुद्धा झालेलं आहे. असा भ्रष्ट अधिकारी सी एस म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणून बसवलेला आहे. तसेच आता पती पत्नी एकत्रीकरणाचा जी आर जो आहे ते गाजर दाखवून त्या जी आरचं त्यांच्या मिसेस जे आहेत राखी माने ही यांची एम एच ओ पदी म्हणजे आरोग्य एम ओ एच आरोग्य अधिकारी जे काही आहेत सोलापूर महानगरपालिकेमध्ये त्यांना आणायचा घाट जो चाललेला आहे त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि विरोध करतो. जेणेकरून त्या पदासाठी जे काही लागणारं शिक्षण आहे ते शिक्षण D P H, M B B S आणि M P H, M B B S असं असताना आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये अनेक तसे डॉक्टर्स आहेत, जेणेकरून उदाहरणार्थ म्हटलं तर बनसोडे मॅडम म्हणा, हराळकर मॅडम म्हणा, नवले सर म्हणा, ते त्या पदासाठी योग्य आहेत. त्यांना आणून बसवणं खरं तर गरजेचं असताना सुद्धा मोठी आर्थिक देवाणघेवाण डॉक्टर तानाजी सावंत आहेत आपले आरोग्यमंत्री, त्यांचे जे काही पी ए आहेत अनुभोले यांच्या मार्फत आणि यांची जी आर्थिक तडजोड आहे ती फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला पाठीशी महानगरपालिकेचे आयुक्त घालत आहेत. जेणेकरून वेळोवेळी जर तुम्ही सोलापूरकरांच्या आरोग्याशी खेळत असाल तर प्रहार कदापि ही गोष्ट सहन करणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तुमची जी नियुक्ती आहे ती चुकीची आहे, ही चुकीचीच आहे. ही नियुक्ती दुसऱ्या वेळेस मी बाईट देत आहे, ही नियुक्ती जर तुम्ही कॅन्सल केली नाही, शासनाकडनं असू दे किंवा प्रशासनाकडनं असू दे, ही जर नियुक्ती तुम्ही कॅन्सल केली नाही तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांचा पुतळा किंवा त्यांची तिरडी यात्रा महानगरपालिकेकडे पूर्ण जिल्ह्यातून फिरवल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
महापालिका प्रशासनाने पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कराव्यात अशा सूचना भाजपचे आमदार विजय देशमुख यांनी केल्या आहेत.
शहरात झालेल्या पावसामुळे अनेक घरात पाणी शिरले. विविध ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्याचे दिसून आले. पावसाच्या पाण्यासाठी वेगळी पाईपलाईन नसल्याने असे प्रकार होत आहेत. तेव्हा महापालिका प्रशासनाने पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने कराव्यात अशी सूचना भाजपचे आमदार विजय देशमुख यांनी केल्या आहेत. दरम्यान महापालिकेकडे ड्रेनेज पाणी पुरवठ्याच्या लाईनचे नकाशे नसल्याने आमदार देशमुख यांनी आश्चर्य व्यक्त केले. आमदार विजय देशमुख यांनी महापालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत पावसाळी कामासंदर्भात बैठक घेतली. यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना केल्या. बैठकीनंतर याबाबत पत्रकारांना आमदार देशमुख यांनी माहिती दिली. सोलापूर शहरात काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. सोलापूर शहरातील भवानीपेठ, मराठा वस्ती, कुंभारवेस यासह शहरात अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. रस्त्यावरही विविध ठिकाणी पाणी साचल्याचे दिसून आले.
एकूणच परिस्थिती पाहता सोलापूर शहरात पावसाचे पाणी आणि ड्रेनेजचे पाणी एकाच पाईपलाईनवरून जाते. वास्तविक पाहता पावसाच्या पाण्याची पाईपलाईन वेगळी असायला हवी, त्याची तातडीने कार्यवाही करावी. शहरात विविध ठिकाणी ड्रेनेजचे पाणी उलट येते, त्यामुळे अनेक घरात पाणी जाऊन लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महापालिकेच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने विचारविनिमय करून कार्यवाही करावी, असेही त्यांना सूचित करण्यात आले. सोलापूर महापालिका प्रशासनाकडे शहरातील पिण्याची पाईपलाईन टाकल्याचे नकाशे उपलब्ध नाहीत, त्यामुळे कुठली लाईन कुठे गेली याची माहिती त्यांना होऊ शकत नाही. तातडीने यावरही कार्यवाही करावी. नागरिकांची कोणत्या स्थितीत गैरसोय होऊ नये असेही अधिकाऱ्यांना स्पष्ट केले असल्याचे आमदार विजय देशमुख यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक अनंत जाधव, विनायक विटकर, अजित गायकवाड, किरण पवार, राजकुमार पाटील, गौतम कसबे, संजय कणके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर शहर जिल्ह्यात मृगाच्या सरींनी सर्वत्र जलधारा बरसवल्यामुळे बळीराजा थेट बियाण्यांच्या दुकानात बियाणे घेण्यासाठी दाखल झाल्याचे दिसून आले.
सोलापूर शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून मृग नक्षत्राच्या संततधार पावसामुळे बळीराजा सुखावला आहे. मृगाचा पाऊसमान चांगला झाल्याने बळीराजा आपल्या शेतात पेरणीच्या तयारीला लागलेला आहे. त्याच अनुषंगाने शहरातील विविध बी बियाणे दुकानात शेतकरी खरेदीसाठी दाखल झाला आहे. तूर, मूग, उडीद अशा विविध कडधान्यांची बियाणे घेण्यासाठी बाजारपेठेत शेतकरी गर्दी करत असल्याचे दिसून आले.
अश्विन वसंत फर्निशिंग्सचे जुळे सोलापुरात थाटात उद्घाटन संपन्न झाले.
वसंत कॅपची शंभर वर्षांची परंपरा असलेल्या डोईजोडे परिवाराने जुळे सोलापुरात अश्विन्स वसंत फर्निशिंग्ज या नव्या अद्ययावत शोरूमचा शुभारंभ रविवारी मातोश्री सौ पुष्पा आणि पिताश्री अशोक डोईजोडे यांच्या हस्ते केला. जुळे सोलापूर परिसरातील दावत हॉटेल ते शिवदारे कॉलेज रस्त्यावरील ॲरोमा हॉटेलच्या तळमजल्यावरील अश्विन्स वसंत फर्निशिंग्ज या अत्याधुनिक वातानुकूलित अशा शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान यामध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट्स, फोम क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या आहेत. D decor, K B decor, S N decor, Harit अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतींपासून उपलब्ध करण्यात आले आहेत. या शोरूमचे उद्घाटन करून ग्राहकांसाठी घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्यांचे कापड आणि कुशनचे साहित्य जुळे सोलापूरमध्ये अश्विन्स वसंत फर्निशिंग्जमध्ये उपलब्ध करण्यात आले आहे. अत्यंत देखण्या उद्घाटन समारंभाला शहर परिसरातील अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी नारायण डोईजोडे, सुहास डोईजोडे, सुषमा डोईजोडे, अथर्व डोईजोडे, सूर्यकांत डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे, वसंतराव डोईजोडे, अण्णाराव डोईजोडे, रमेश डोईजोडे, उत्तम डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आदी उपस्थित होते.
अश्विन वसंत फर्निशिंग जुळे सोलापूर येथे आज अ, आमच्या मातोश्री सौ पुष्पाताई व पिताश्री श्री अशोकराव डोईजोडे यांच्या हस्ते आज अ, उद्घाटन झालेलं आहे. आज जोळे सोलापूरमध्ये आमच्या वसंतची शाखा आता पूर्णपणे तुमच्या जोळे सोलापूरकरांच्या नागरिकांची सेवा करण्यासाठी उप- उपलब्ध आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पडदे, रेडीमेड पडदे, कुशन कापड, व्हर्टिकल ब्लाइंड्स, व्हेनिशियन ब्लाइंड्स, सर्व प्रकारचे ब्लाइंड्स, बेडशीट्स, मॅट्रेसेस हे सर्व तुम्हाला बघायला मिळतील आणि योग्य दरात तुम्हाला आम्ही सेवा पुरवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी एक वेळ अवश्य या शोरूमला भेट देऊन आपली उपस्थिती आणि तशी खरेदी करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी सुषमा अश्विन डोईगडे. अं, मी ना- आमच्या इथे ना- नवीन शोरूम काढलेला आहे. आम्ही आमचं इथं अश्विन वसंत फर्निशिंग. आम्ही इथं आज नऊ तारीखला उद्घाटन झालेलं आहे. आमच्या इथे नवीन व्हरायटी आणि नवीन कुशन्स, नवीन पडदे, सगळे प्रकारचे नवीन डी डेकोरचे वेगळे वेगळे व्हरायटीचे आम्ही इथं बेडशीट्स असे खूप ठिकाणी आणि लेडीजला उत्सुकता उत्सुकता असते की आपल्याला इथं काहीतरी नवीन करावे. सगळे जर पुणा मुंबई, पुणा मुंबई किंवा ऑनलाईन म्हणतात, तसे सगळे प्रकारचे आम्ही इथं ठेवलेले आहे. एकदा सगळ्या लेडीजनी व सगळ्यांनी इथं भेट द्यावी. नमस्कार, धन्यवाद.
परदेशी बनावटीची अडीच लाख रुपयांहून अधिक किमतीच्या सायकलची चोरी झाली असून ही घटना दक्षिण सदर बाजारमध्ये घडली आहे.
परदेशी बनावटीची अडीच लाख रुपयांहून अधिक किमतीची सायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. ही घटना दक्षिण सदर बाजारमधील लक्ष्मीनारायण अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये शुक्रवारी सात जून रोजी सकाळी घडली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, लक्ष्मीनारायण अपार्टमेंटमधील रहिवासी केतन श्रीकांत कसबे याने त्याच्या मालकीची परदेशी बनावटीची पोर्च कंपनीची निळ्या रंगाची महागडी सायकल अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये हँडल लॉक करून ठेवली होती. चोरट्याने ती इम्पोर्टेड सायकल चोरून नेली. हा प्रकार निदर्शनास आल्यावर केतन कसबे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस नाईक माडे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
इटकळ आणि परिसरात मृग नक्षत्राची दमदार सुरुवात झाली असल्यामुळे बळीराजा सुखावला आहे.
तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ व परिसरात मृग नक्षत्राची दमदार सुरुवात गेल्या चार दिवसांपासून लागल्याने नाले, ओढे, बंधारे पाण्याने भरलेले दिसू लागल्याने ग्रामीण भागातील बळीराजा आनंदी दिसून येत आहे. यावर्षी मृग नक्षत्राने अगदी वेळेवर हजेरी लावली असल्याने खरीपाच्या पेरण्या वेळेवर होत असल्याने नाराज दुःखी असलेला बळीराजा आनंदी झाला आहे. सद्यस्थितीत पाऊस बऱ्यापैकी झाल्याने जमिनीत पेरणीयुक्त अशी ओल झाली असल्याने ग्रामीण परिसरातील बळीराजा खरीप पेरणीच्या लगबगीत आहे. बी बियाणे, खत, औषधे खरेदी करून पूर्वतयारी करण्यात व्यस्त असलेला दिसून येत आहे. सध्या तरी मृग नक्षत्राच्या दमदार हजेरीमुळे ग्रामीण भागातील बळीराजाच्या चेहऱ्यावर कधी नव्हे तो आनंद पाहावयास मिळत आहे.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
सोलापूर शहरात बरसला मृगाचा जोरदार पाऊस. नाले झाले ओव्हरफ्लो, रस्ते गेले खचून. नागरिकांच्या जीवाकडे महापालिका प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची केली मागणी. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दिसून आला पावसाचा जोर. मोहोळचे कोरडे पडलेले सीना नदीपात्र पाण्याने भरले, तर पावसाच्या एंट्रीने शेतकरी सुखावला. पेरणीसाठी गाठले बियाण्यांचे दुकान. नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदेंनी वीज पडून मृत पावलेल्या शेतकऱ्याच्या परिवारास दिली सांत्वनपर भेट. शासनाद्वारे आर्थिक मदत देण्याची दिली ग्वाही. आणि परदेशी बनावटीची अडीच लाखाहून अधिक किमतीची सायकल गायब. दक्षिण सदर बाजारच्या अपार्टमेंटमध्ये लॉक लावलेली सायकल घेऊन चोरट्याने केला पोबारा.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.